Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नागरिकांना आवाहन करतो की मोठ्या संख्येनं पंधरा तारीखला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला उपस्थित राहावं. श्रीकांत शिंदे. बारा तारीखला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा होणार आहे. पंधरा तारीखला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कल्याण पश्चिमला होणार आहे. आज सभांचं नियोजन बैठकीमध्ये करत आहोत. सर्वपक्षीय पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. देशाचे पंतप्रधान आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यांच्या सभेला एक लाखांपेक्षा जास्त लोक आले पाहिजेत, त्यासाठी नियोजन सुरू आहे. नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या संख्येनं पंधरा तारीखला कल्याण पश्चिमेला वर्टेक्स मैदानात उपस्थित राहावे व बारा तारीखला खारेगावला राज ठाकरे यांच्या सभेला उपस्थित राहावे.
अ, राज साहेबांची आणि अ, पंतप्रधानांची सभा होणार आहे, त्या संदर्भात नियोजनाची बैठक आयोजित केली आहे, काय सांगता?
अ, बारा तारखेला सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ही बारा तारखेला राजसाहेबांची आणि पंधरा तारखेला अ, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा जी आहे ही खारेगावला आणि कल्याण वेस्टला आहे. त्याच्या संदर्भात जे आहे हे नियोजन इथे आम्ही करतोय. सर्व शहरातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत इथे बोलवलेले आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि ह्या दोन्ही सभा ज्या आहेत या न भूतो न भविष्य अशा अ, होतील, अ, त्याच्यासाठी ही नियोजनाची अ, सभा इथे आयोजित केली. याच्या अगोदर आपण पाहिलं की फॉर्म भरण्याला देखील रॅली, फॉर्म फॉर्म भरण्याची रॅली जी आहे ही देखील न भूतो न भविष्य अशी झाली. पन्नास साठ हजारपेक्षा जास्त लोक जे आहेत फक्त फॉर्म भरायला आले होते. तर आम्हाला जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, तर या जिल्ह्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी सभा जी एक लाखापेक्षा जास्त लोक आले पाहिजे, त्याच्यासाठी हे नियोजन आम्ही करतो. मी आपल्या माध्यमाने लोकांना देखील आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे पंधरा तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट इथे दुपारी दोन वाजता जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर बारा तारखेला खारेगावला नाईंटी फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जे आहे हे सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.